नमस्कार. सध्या आपण शहरातल्या उंच इमारतींमध्ये वरच्या मजल्यावर राहत असतो. अशा ठिकाणी एखाद दुसरी बाल्कनी असते किंवा एखादी खिडकी असते. पण अशा ह्या छोट्याशा बाल्कनीत किंवा खिडकीमध्ये वेगवेगळ्या प्रकारची छान झाडं लावून अनेकांनी आपल्यापुरतं आपलं आपलं असं एक सुंदर जग तयार केलेलं असतं. अशातलंच हे एक उदाहरण.
आजच्या या व्हिडिओत थोडं ऊन आणि थोडी सावली असलेल्या जागेत कोणती झाडं होतील हे आपण पाहूया. याच प्रकारातलं हे एक सुंदर झाड म्हणजे हेलिकोनिया रोस्ट्राटा. ही वनस्पती मूळची अमेरिका आणि इक्वेडोर या देशातून काही प्रदेशात नैसर्गिकरित्या आढळते, त्यामुळे याला मराठीत नावच नाहीये. त्याची लॉबस्टरच्या पंजासारख्या दिसणाऱ्या फुलांची अशी माळ फार मोहक दिसते. आता हे झाड नेमकं कसं वाढवायचं आणि त्याची निगा कशी राखायची ते आपण पाहूया. ही एक बारमाही फुलणारी वनस्पती आहे. कुंपणाच्या भिंतीच्या बाजूने किंवा जाळीजवळच्या उष्ण आणि उबदार दमट हवामानात ही वनस्पती सुंदर वाढते. या वनस्पतीत लटकणाऱ्या आणि खाली तोंड करून असलेल्या फुलांच्या माळा हेच याचं सौंदर्य. यात काही प्रमाणात मधही तयार होत असल्यानं पक्षी आणि अनेक कीटकांसाठी हे आवडतं फूल आहे. हमिंगबर्ड, सनबर्ड किंवा आपल्याकडे ज्यांना फुलचुखे म्हणतो असे पक्षी याच्याकडे आकर्षित होत असतात. हे बोलिव्हिया या देशाचं राष्ट्रीय फूल आहे. त्यांना दिवसाचे काही तास थेट ऊन, बाकी भरपूर उजेड, ओलसर सुपीक माती असं असलं की याची वाढ चांगली होते. याच्या कंदांना जमिनीत वाढण्यासाठी खूप जागा आवश्यक असते, त्यामुळे हेलिकोनिया घरात वाढतही नाही आणि त्याला फुलंही येत नाहीत. जमिनीत चांगली वाढ झाली तर दहा बारा फूट उंचीपर्यंत हे वाढू शकतात. अशा उंच वाढलेल्या दांड्यांना जागोजागी बांधून ठेवावं म्हणजे वाऱ्याने ती मोडून पडत नाहीत. याची फुलण्याची वेळ म्हणजे वसंत ऋतू आणि उन्हाळा, म्हणजे मार्च ते जून आणि ऑक्टोबर महिना. पण अति आणि थेट ऊन सुद्धा यांना सहन होत नाही, त्यामुळे याची पानं जळून जातात. चांगला निचरा होणारी, पाणी साठून न राहणारी ओलसर माती आणि कंपोस्ट खत असलं तर याला या अशा सुंदर माळा येतात.
दोन चार दिवस जमीन कोरडी झालेली चालते, पण त्यानंतर लगेचच पाणी देणं गरजेचं आहे. हिवाळ्यात याला जर जास्त पाणी दिलं तर त्याचे कंद कुजतात. एकदा फुलं येऊन गेल्यावर यावरच्या माळा वाळून गेल्यावर मुख्य दांडा जमिनीपासून करवतीने असा कापून टाकायचा आणि त्याशिवाय खराब झालेली पानं, सुकलेली पानं, सुकलेल्या काठ्या या काढून टाकायच्या. त्यामुळे पुढच्या हंगामासाठी नवीन कोंबांच्या वाढीला चालना मिळते. ह्याच्या कंदांच्या मुळांचे खूप घट्ट असे बुंधे तयार होतात. फुलांचा सीझन संपल्यानंतर दरवर्षी पॉटिंग आणि रिपॉटिंग करणं गरजेचं आहे. झाडांच्या मुळांमधून जास्तीची माती हळूवारपणे काढून टाकायची. जमिनीतल्या गठ्ठ्याभोवती काळजीपूर्वक खोदकाम करायचं, त्याचे तुकडे होऊ द्यायचे नाहीत. अशा प्रकारे कंद मोकळे करून त्याच्यापासून दुसरी रोपं तयार करता येतात. हे काम करताना एकही नवा कोंब तुटणार नाही याची काळजी घ्यायची. प्रत्येक रायझोम हळूवारपणे वेगळा करायचा आणि नंतर नियमितपणे पाणी देत राहायचं. कीटकनाशक म्हणून साबणाचं हलकं द्रावण वापरणं हे पुरेसं असतं. अशी ही सुंदर फुलं देणारी वनस्पती आपल्या घराच्या बाहेर योग्य जागी वाढवून घराची शोभा आणि बागकामाचा आनंद घेत राहता येतो. असंच पुढच्या व्हिडिओत आपण अजून एका झाडाची माहिती घेऊ. हाच तो निसर्ग अंगणापासून डोंगरापर्यंतचा.